आंतरराष्ट्रीय मांजर दिन आयोजनात खोपोलीतील मांजरप्रेमींचा उत्स्फूर्त सहभाग. आंतरराष्ट्रीय मांजर दिनाचे औचित्य साधून श्रीकृपा एक्वेरियम आणि पेट केअर सेंटरमार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर चाललेल्या या आयोजनात शेकडो मांजरप्रेमींनी आपल्या लाडक्या मांजरांसह सहभाग घेतला. यावेळी मांजरांसाठी विविध नामांकित कंपन्यांकडून मोफत फूड सॅम्पल्स, सप्लिमेंट्स आणि अन्य आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. मांजरांच्या आरोग्य, आहार आणि सुदृढतेसाठी पशुवैद्यकीय तज्ज्ञांकडून मार्गदर्शन देखील करण्यात आले. श्री कृपा एक्वेरियम आणि पेट केअर सेंटरच्या आयोजनात हेल्प फाउंडेशनच्या सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.